एक नोटीस आल्यावर आपला पक्ष भाड्याने दिला, याच्यापेक्षा वाईट गोष्ट ती काय? की जो तमाशा गावाच्या बाहेर काढून द्यायचा होता त्याच तमाशामध्ये त्यांना तुणतुणं वाजवण्याची वेळ येते. असो, सहज आठवलं, बाकी काही नाही. बिनशर्त पाठिंबा देणं हे एका अर्थाने कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यासाठी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. कारण कार्यकर्ता हा लढाऊ असतो, लढणे त्याचा धर्म असतो आणि निवडणुकांची तो वर्षानुवर्ष वाट बघत असतो. प्रत्येक वेळेला जर अशा दिशा भरकटत असतील, भूमिका घेता येत नसतील, तर तुम्ही नवनिर्माण करण्याच्याऐवजी नमोनिर्माण करत आहात का? तर हे आहे, हे पण प्रश्न निर्माण होतात. मला ना तो एक चित्रपट आठवतो, खूप जुना काहीतरी व्ही शांतारामचा होता, की ज्याच्यामध्ये एक अत्यंत आदर्श शिक्षक असतात आणि त्यांना तो तमाशा गावाच्या बाहेर काढायचा असतो. पण नियती त्यांच्यावर एक अशी वेळ आणते की जो तमाशा गावाच्या बाहेर काढून द्यायचा होता त्याच तमाशामध्ये त्यांना तुणतुणं वाजवण्याची वेळ येते. असो, सहज आठवलं, बाकी काही नाही. नाही, प्रफुल्ल पटेलांचं हे जे बोलणं आहे ना ते खरंच गांभीर्यानं घेतलं पाहिजे. कारण याचा अर्थ असा आहे की भाजपाकडे आत्मविश्वास नाही आहे की देशपातळीवर 400 पारची आणि राज्यात 40 प्लसची भाषा करणारी भाजपा, शिंदेंचा पक्ष फोडूनही ज्यांना कॉन्फिडन्स आला नाही त्यांनी म्हणजे शिंदेंना फोडून त्यांनी आपल्याकडे नेलं, कॉन्फिडन्स आला नाही. मग पवार साहेबांकडून काही लोक फोडले, कॉन्फिडन्स आला नाही. मग अगदी म्हणजे काँग्रेसचे काही लोक फोडले, कॉन्फिडन्स आला नाही. आता ज्यांचा एकही माणूस नाही आहे अशांना सोबत घेतलं आहे तरीही कॉन्फिडन्स येत नाही आहे. आणि त्या कॉन्फिडन्समध्ये बोलण्यासाठी पटेलांसारखे प्रवक्ते भाजपाला नेमावे लागतात. यापेक्षा वाईट ते काय? बाकी काहीही असो, ईडीसारख्या घटनांना सामोरे जाण्यासाठी त्यांच्याकडे सन्मान्य अनिल देशमुख किंवा सन्मान्य संजय राऊत साहेबांसारखे लढवय्ये योद्धे नाहीत. एक नोटीस आल्यावर प्रफुल्ल पटेलांनी एक पक्ष फोडला तर दुसऱ्याने एक नोटीस आल्यावर आपला पक्ष भाड्याने दिला, याच्यापेक्षा वाईट गोष्ट ती.